लागले.
हा, वाचा वाचा.
ए गाढवा, वाचा का वाचा?
हा हा, बोर्ड वाचा वाचा.
समोरचं बोर्ड आहे.
हा
सोनून तुम्ही वाचता का शांताराम वाचणार?
बोर्ड काय वाचायचं काय मोठं अवघड आहे.
हा,
आपलं शिक्षण भरपूर झालेले.
हा, ते आम्हाला माहिती.
मग
वाचा लगेच, तो टाइम नाही.
अडाणी आई,
अडाणी आई,
अडाणी आई, अडाणी आई, आई, तिला दुसरं कामच नाही.
अडाणी आई गरोदर आहे.
ह्याला शान उठलं फाकतात मुतलं तशा गत झाली.
मी किती शिकलोय माहितीये ना?
ते तुम्हाला शाळा विचारलीच नाही, बोर्ड वाचायला सांगितलंय.
नाही नाही, मी शिकल्याशिवाय वाचन कसं?
नाही, मला माहिती आहे, मला माहिती आहे तुमचं शाळा शिक्षण झाले.
मग
तुमच्या आईने मास्तर ठेवला होता.
अरे ट्युशनला मास्तर ठेवला होता,
आईला मला तेच बोलायचं होतं, पण तो टिकून दिली.
ट्युशनला मास्तर ठेवला होता.
हा बरोबर आहे.
समोरचा बोर्ड, काय त्या पेंटरची कमाल,
समोरचा बोर्ड.
काय त्या पेंटरची कमाल,
अरे वा, बरोबर आहे.
काय त्या पेंटरची कमाल.
पुढं वाचा, पुढं.
काय त्या पेंटरची कमाल.
सर्व बोर्ड कलरनी लिहिलेला आहे.
कलरने नाही, डांबराने लिहित्यात.
काय डोकं आहे माणसाचं.
ह्याला एक ना धडण बाराभर चिंध्या म्हणत्या ते.
थोडसे तुम्ही वाचा.
ए मी बोर्ड वाचितो पण माझ्या मागं म्हणायचं.
म्हणणार म्हणणार म्हणणार.
कणकण येता तापाची,
कणकण येता तापाची,
कणकण येता तापाची,
कणकण येता तापाची.
करा तपासणी तुमच्या बापाची.
Oh no.
आमच्या बापाला काही येडच झालाय का?
मला काय माहिती येड झालाय का डायफर झालाय.
मला वाटलं तुम्ही शहाणे असाल.
वाचा बोर्ड वाचा.
समोरचा बोर्ड, शिवशंभो निर्मित श्री काळभैरवनाथ कला नाट्य मंडळ, मौजे दिगद वसाहत खडकी फाटा.
हा बरोबर आहे. हा अगदी बरोबर आहे.
आपण या ठिकाणी बरोबर आलेलो आहे. या कार्यक्रमाच्या मालकीनबाईला बोलून घ्यायचं, बोलून घ्यायचं, प्रेमाने बोलायचं, लगेच बोलवायची.
लगेच लगेच बोलवायची. बरं बोलवा.
ओ बाईत घर आहे का?
शाबास. बाई ते घर आहे का घरात बाई काय?
हा, ओ बाई, घरात बाई आहे का? ओ बाई, ओ बाई, या जरा घाई घाई.
ए सोनवणे हो, इकडे ये.
आपली लाकडं मसनात चालली.
अरे आपली निम्मी लाकडं अर्ध्या रस्त्यात गेल्यात. ते ग काळ्याचं तांबडं झालं, प- डावळा पाडला ना, अजूनही तुला चळ जात नाही काही.
त्याला काय होतंय?
काय झालं?
नंबर लागला आपला, म्हणे काळ्याचं पांढरं झालं. तुम्हाला माहितीये का?
हा.
अरे म्हातारपण जरी असलं तरी मेरा उम्र बचपन का है लेकिन दिल बचपन का है. मालूम है क्या तेरे को? चल हट, नंबर मेरे हट. अरे त्याची म्हणे दारूच्या नशेत धुरण्यासाठी विस्कीचा एक घोट हवा.
शाबास.
दारूच्या नशेत धुरण्यासाठी विस्कीचा एक घोट हवा आणि पुन्हा शुद्धीवर येण्यासाठी होटावर हिचा होट हवा.
हा हा. आग लागली तुझ्या होटाला. अरे बाई हो बाई,
बाई संगन मुद्द्याचं बोलून घ्या, आमच्या नाही तोंडाचा भारावचा.
नमस्कार बाई.
कुठं आला पाहुणा तुम्ही? कोणाकडे आला? कुठं आला पाहुणा तुम्ही? कोणाकडे आला? आहे गेली बाजाराला, बाजार सगळं बोला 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 ना.
आता हिला बोल.
ती काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली?
तिला बोलता येईल का तुम्हाला?
नाही नाही, ते तुम्हीच बोला, तुम्ही तुम्हीच बोला.
शांत बसा. तुला माहितीये चांगली माहिती पीएचडी झाली.
हा.
काय म्हणलं मित्र समजलं का तुला? काय म्हणलं मित्र बाई समजलं का तुला? आई नाही बाप नाही, हिच्या संग बोला मार खावं लागेल आता. घराकडे चला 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 चला.
बायका भारी दिसतो हा चावट मेला. हा तुम्ही भारी दिसतो हा चावट मेला. हा तुम्ही पाहुणा किती चावट आणले, कुठं आणले, कसं आणलंय बा?
अहो ते माझंच आहे,
तुमचा
आमच्या गावाकडेच आहे.
म्हणजे तुमच्या गावचा आहे. बायका भारी दिसतो हा चावट मेला. भारी दिसतो हा चावट मेला. किती छान दिसतो पाहुणा, घराकडे चला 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 चला.
शांताराम, ए शांताराम, अरे आपण जीवाचा मित्र आहे बाबा, जीवलग मित्र आहे. एका बाईसाठी आम्हाला विसरला का?
सांगा सांगा, माझ्यासोबत की त्यांच्या सोबत?
उद्या उद्या आपण उद्या मित्र.
म्हणजे बाई संग जाणार, जाणार बाई संग.
हा जावा तुम्ही.
जाणार जाणार.
कशाला न्याता बाई फरक याला, कशाला न्याता बाई फरक याला, सहा महिने हा माणसातून गेला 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 गेला.
Bye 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 bye, जावा जावा जावा. अहो, नका नका नका, जावा जावा जावा. अहो, लांब लांब राहा, लांब राहा, लांब राहा.
नाही नाही न्या ना, न्या बाई, न्या न्या न्या.
नाही नको पाहुणा. अहो थोडी मस्करी केली हो नका.
अहो इकडे या.
तुमच्याकडे सर्व. हा काय झाला?
अहो मी काय म्हणतो, त्याला घेऊन जा, चार दोन दिवस वापरून बघा.
हा नाही नको नको बाबा नको.
नाही, न्या ना. अहो वापरून तर बघा.
पुढे दोन दिवस कार्यक्रम करते ते चार दिवसात मी संपून जायचे.
बाई, टिंगलीचा विषय जाऊ द्या.
हा बरं बरं पाहुणा, म्हणजे पाहुणा तुम्ही माझा कार्यक्रम ठरवण्यासाठी आलात.
आम्ही तुमचा कार्यक्रम ठरवण्यासाठी आलेलो, तुमचा कार्यक्रम ठरवण्यासाठी आलोय, परंतु तुमची थोडीशी झलक पाहिल्याशिवाय आम्ही काय कार्यक्रम ठरवणार नाही.
हा
अजिबात नाही.
हे तुमचं पाहुणा बरोबर आहे.
हो.
मडकम मडकं वाजून पाहिल्याशिवाय तर वाजत कसं ते कळत नाही, बरोबर की नाही?
ए, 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 आता मडकं वाजवलं तर फुटून जाई ना. हे आईला मडकं वाजवलं का?
ए चुचकुळ्या नाकाच्या, काय तू बोटाने मडकं फोडणार आहे का?
ए, बाई, तुला काय सांगू आता, पहिलाच कार्यक्रम आहे म्हणून
आ
हा.
हा
माय काय डोकं चालली.
हा.
चालेल ना मग थोडं.
हा.
हा पाहुणा थोडी झलक बघा, नंतरच कार्यक्रम आवडला तर तुमच्या गावाला घेऊन जा आणि नंतरच रुपीशा बघून कार्यक्रम करू.
थोडीशी.
चला.